नमस्कार मित्रांनो, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं जे काही आंदोलन चालू आहे, जो काही संप चालू आहे, त्याबद्दलचा हा एक रिपोर्ट आहे. कमलेश वानखेडे, नागपूर. अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्याच्या मुद्द्यावरून ग्रामविकास व पंचायत राज मंत्री गिरीश महाजन आणि आमदार यशोमती ठाकूर यांच्यात खडाजंगी झाली. मानधनात केलेली वाढ ही तुटपुंजी असल्याचे ठाकूर यांनी सांगितले. यावर गिरीश महाजन यांनी लगेच आपण अडीच वर्षे मंत्री असताना एक रुपया तरी वाढवून दिला का, असा प्रतिप्रश्न केला. या मुद्द्यावर दोन्ही बाजूंनी जोरदार आरोप प्रत्यारोप झाले. शेवटी अध्यक्षांनी हस्तक्षेप करीत हा विषय थांबवावा लागला. आमदार संजय सावकारे यांनी प्रश्नोत्तराच्या तासात रावेर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेवर सोलार सिस्टीमचा प्रश्न उपस्थित केला. यावर मंत्री गिरीश महाजन यांनी संबंधित शाळेत 2 महिन्यात सोलार सिस्टीम सुरू करणार असे आश्वासन दिले. यावरील चर्चा सुरू असताना आमदार यशोमती ठाकूर यांनी अंगणवाडी सेविकांना 15,000 तर मदतनीस यांना 10,000 मानधन देण्याची मागणी केली. यावर ग्रामविकास मंत्री महाजन यांनी आपण 3 महिन्यापूर्वीच यांच्या मानधनात 25% वाढ केल्यास सांगितले. त्यावर ठाकूर यांनी ही वाढ टक्केवारीत मोजता येणार नाही असे सांगत पुन्हा वाढ करण्याचा आग्रह धरला. यामुळे गिरीश महाजन संतापले व आपण मंत्री असताना अडीच वर्षात वाढ का केली नाही, असा थेट सवाल ठाकूर यांना केला. हा माझा विषय नसतानाही आपण प्रश्न उपस्थित करीत आहात, आपण स्वतः मंत्री आले आहात, असे चिमटे घेत महाजन यांनी ठाकूर यांना लक्ष्य केले. अंगणवाडीविषयक माहिती व असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.